अख्खा महाराष्ट्र त्यांची वेळ घेतोय, वाट पाहतोय, जायला वेळ नाही, लोक आपल्या भेटायला वेळ नाही. साहेब, आम्ही एकच शब्द सांगू शकतो, आमच्याकडून खूप काही होण्यासारखं नाही, पण जे होण्यासारखं आहे ते अख्खं गाव तुमच्या मागे कधीही पाठीमागे राहील. तुम्ही जो निर्णय घेताल तो आम्हाला कधी मान्य राहील. तुम्हीच आमच्या गावाला काय आदेश द्यायचा तो द्यावा. मी खूप जास्त काही बोलणार नाही. पोरायची एक अपेक्षा आहे, दोन शब्द तुम्ही त्यांच्या संग बोलाव, तुम्ही बोलून काहीतरी आदेश देताना त्यांना आशीर्वाद देताना अशी मी आशा करतो.
खाली बसून घ्या ना खाली. एक मिनिट मागे येतो.
चला, काय राहू दे नंतर.
चला बाकी खाली बसा दादा, खाली बसा सगळे.
खाली बसा, शांत बसा, बोलू नका, बोलू नका, बोलू नका, प्लीज विनंती आहे, बोलू नका.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आज आपल्या आदर्श पाटोदा नगरीत तुम्ही आम्हाला बोलवलं हेच आमचं भाग्य. सगळ्यात अगोदर मी आपल्या संपूर्ण गावकऱ्यांचे आणि आपली मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्हाला उशीर झाला, कारण माझा पण नाविलाज, मी तरी काय करू. ज्या मार्गावर गाडी जाईन डायरेक्ट गाडीला झाडं झोपत लोक नाही म्हणतात माझ्या अंगावर नाही, चला आमच्या गावात, म्हणून वेळ होत होत इथपर्यंत आलो. रस्त्यात दहा बी माणसं असले तरी मी त्याला ओलांडून पुढं नाही जात, त्यांना भेटतोच, कारण त्यांचा सुद्धा खूप मोठा संघर्ष आहे या लढ्यात. हा लढा सात महिन्यापासून सुरू आहे आणि समाजातल्या घराघरातल्या लोकांची साथ आहे म्हणून हा यशस्वी झाला. बघा मायबापो, पंच्याहत्तर वर्षात नाही मिळालं ते आपल्या एकजुटीमुळे मिळालं.
आत्तापर्यंत स सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्यात मराठा ओबीसी आरक्षणात असलेल्या. सव्वा कोटी अंदाजे मराठ्यांनी त्याचा फायदा उचलला आज राज्यात. आज एक मला नवीन माहिती, शहाजीराजे भोसले महाराज यांची जयंती होती त्या दिवशी तिथं आरक्षणामुळं काय लेकरांचे फायदे होते. एका मुलीचा I P S म्हणून एकविसावा नंबर आला होता. आधी तिला काहीतरी व्हायचं होतं, कर्मचारी काहीतरी, एकविसावा नंबर म्हणल्या. आरक्षणाचं स प्रमाणपत्र मिळालं, ती I P S झाली. I P S I S अधिकारी एकवीस नंबरहून डायरेक्ट दोन नंबरवर आली, नाही तर एकवीस नंबरला कानाकोपऱ्यात कुठंतरी पडली असती. आणि जी तिला तिच्या बुद्धिमत्तेनुसार तिला नोकरी मिळणार होती ती मिळाली नसती. बुद्धिमत्ता असूनही मिळाली नाही, पण या आरक्षणामुळं ती एकवीस नंबरहून दोन नंबरवर आली, क्लास वन अधिकारी झाली, I P S अधिकारी झाली, सॉरी. एवढं एकजुटीमुळं फायदा आपल्या समाजाचा व्हायला लागला, आणखीनही होणार आहे. राहिलेल्यांसाठी सुद्धा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा किंवा त्या ओबीसी आरक्षणात ज्या कायद्याने आरक्षण दिलं त्याच्या दुरुस्ती करण्यासाठी राजपत्रित अधिसूचना सरकारनं काढली, तिची अंमलबजावणी राहिली. एकदा जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली, महाराष्ट्रातलं एकही घर आरक्षणापासून वंचित राहणार नाही, एकही. आणि आरक्षण विषय किंवा मी बोलतोय हा विषय या आदर्श गावात तरी मला स्पष्ट करणं गरजेचं आहे. आरक्षण म्हणजे जातीवाद नाही, केंद्राची आणि राज्याची ती सुविधा आहे. जशी बाक बाकीच्या इतर बांधवांना आहे तशीच मराठ्यांना सुद्धा. म्हणून इथं काय जातीचा कार्यक्रम आहे असा काही विषय नाही, हा जातीचा कार्यक्रमच नाही, ते राज्याची केंद्राची सुविधा आहे, ती आपण मागतोय. तेही काम आरक्षणाचं आता लवकरच होईल. आज पुन्हा एक माहिती मिळाली आत्ता गाडीत बसल्यावर, खरं आहे का खोटं माहीत नाही, मी अधिकृत आणखीन सर्क्युलर सरकारचं बघितलं नाही, पण आधी आचारसंहिता असताना असं करता येतंय का हेही मला माहीत नाही. परंतु आत्ता मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगितलं की गुन्हेही सगळे आम्ही महाराष्ट्रातले मागे घेतो आणि हैदराबादचं गॅझेटसुद्धा लागू करतो, अशी मला आत्ता माहिती मिळाली. पण हे आचारसंहितेत होतंय नाही होतंय हे माहीत नाही. सत्यता काय ती बघितल्याशिवाय काही सांगता येणार नाही. अंदाजे मिळालेल्या माहितीवर माझ्यासारख्यांना तरी एवढा मोठा अंगावर भार असताना अधिकृत माहिती असल्याशिवाय बोलू नये. गाडीत जे बोलले ते सांगितलं, कारण माया नाही राहत पोटात. आपला दणका असतो सरळ सरळ, साहेबांनीच केले आपला.
आपल्याला हे जमत नाही शुद्ध बोलता, आपला जे रपका असतो त्याच्यावरच आरक्षण मिळालं. अहो, का कुठून आणू मी शुद्ध, का आणायची, मला येतच नाही, आणि काय आणायची ती. आणि गेलो गडबडीत बोलायला आणि एखादा अनुसार हुकल्यावर शुद्ध, मग काय करायचं? त्यापेक्षा ते लपडच गळ्यात गुंतून नाही घ्यायचं आपल्या, आपलं आहे ते चलून द्यायचा दणका. आता एक प्रॉब्लेम आहे हो, मी बोललेलं त्यांना काहीच कळत नाही, तेवढा एक प्रॉब्लेम आहे. त्यांना एखादा माझा शब्द नाही कळाला ना, त्या अधिकाऱ्याला विचारते त्याचा अर्थ काय होतो रे, त्याला नाही कळालं की ते मला फोन करते, ते म्हणतो होय त्याचा अर्थ काय होतो, मला मला नाही माहिती, जाऊन तिकडे त्याला जाऊन विचार. पण आता आहे ते आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मला माझ्या समाजाची जाण आहे, माझ्या समाजाचं किती कष्ट आक्रोश आहे हे मला माहीत आहे, म्हणून मी त्यांना फुटत नाही, मी माझी इमानदारी विकत नाही त्यांना. आणि त्यांचं नेमकं तेच दुखणं आहे, मी त्यांना फुटत बी नाही आणि मॅनेज बी होत नाही. सगळ्यात मोठं दुखणं ते आहे. नाही तर आता होतं काय दिलं असतं त्यांनी काही पण. आता मला पैसे लागत नाही, पद बी लागत नाही, आणि नेमक्या त्या दोनच गोष्टी आहेत त्यांचं, पैसे देऊन फोडा नाही तर पद देऊन फोडा, दोन्ही मला लागत नाही, कारण पदाचं मला काही कळत नाही आणि पैशाचं मला जमत नाही, पैशाचं आपलं जमत नाही. कवा कवा कर्जच असतं आपल्याकडे, तुम्ही कोणाला फोन करून बघा आपल्या तिकडे, ते काय आपल्याला जमत नाही. ते मी जसं हिंदीचं मला जमत नाही तसं पैशाचं मला जमत नाही. आपल्या पत्रकार बांधवाला सुद्धा टेन्शन येतं मला प्रश्न विचारतं हिंदीतून, ते पहिलं विचारतं, मी उत्तर दिलं की ते आधी हसून घेतो मग दुसरा विचारतो, त्याचा लई प्रॉब्लेम. मी माझ्या समाजावरती निष्ठा आहे माझी, मी माझ्या समाजाला दैवत मानलेलं आहे, मी इमानदारी नाही विकू शकत, जीव जरी गेला तरी माझी इमानदारी मी नाही विकू शकत. आणि ज्या समाजाला आपण दैवत मानलं, ज्या समाजाला मायबाप मानलं, त्या समाजाशी का गद्दारी करायची? मी नाही जात विकू शकत माझ्या स्वार्थासाठी, माझ्या स्वार्थासाठी मी नाही जात विकू शकत. मला जर तुम्हाला फसवायचंच असतं तर माझं कुटुंब सात महिने झालं बाजूला सारलं नाही, मला कसला उंबरा हे सुद्धा माहीत नाही.
मनोज जरांगे पाटील तुम आगे
मुलं मुलं बाजाराला जातात का नाही, शाळेत जातात का नाही हेही मला माहीत नाही. सात महिन्यात फक्त रात्री मला माहीत झालं की तीन दिवसापासून मुलगी ॲडमिट आहे संभाजीनगर.
तरी मी समाजाचेच कार्यक्रम करतोय, आणखीन तिकडं नाही गेलो. शेवटचा कार्यक्रम केल्याच्या नंतर जाईल असं म्हणतोय, माहीत बी नाही जाईन का नाही. म्हणजे म्हणजे माझे पाठ थोपटून घ्यायला नाही आलो, परंतु माझ्या समाजावर इतकी निष्ठा असल्यावर मी नाही समाज विकून मी मोठा होऊ शकत. मला माझ्या समाजाला जे हक्काचं आहे तेच पाहिजे. फक्त देवाकडं माझी एवढीच प्रार्थना, माझ्या शरीरांना आरक्षण मिळूस तर मला साथ द्यावं. मी त्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण करतो, कारण माझं शरीर या उपोषणामुळं मला साथच देत नाही. मला पाच पायऱ्या उतरायचं मला तरी दम लागतो, नसतं मी रायगड नॉनस्टॉप चढतो बिन उतरतो सुद्धा न थांबता. पण आता या उपोषणामुळं शरीर वीस लय साथ नाही देत. सरकारने तर फसवणूक केलीच. काल जी कॅबिनेट घेतलेली आचारसंहितेच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही घेतो, तिथंही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली. शेवटी आता आपल्यावरच येऊन ठेपलंय, काय करायचं. मी तुम्हाला सरपंच साहेब म्हणले तसं आदेश फिदेश नाही द्यायचा. मी तुमचा मुलगा आणि लेकरू म्हणून काम करतोय, कारण ज्या समाजाला मायबाप मानलंय मी कधीच नेतृत्व म्हणून काम केलं नाही आत्तापर्यंत. चोवीस तारखेलाच बैठक लावली राज्यातल्या आपल्या पाटोदा गावासह परिसरातले सगळे गाव चोवीस तारखेला आंतरवालीले. सगळेजण काय करायचं ते पुढची दिशा सगळ्यांना विचारून आपण ठरवू. त्यात सगळेच बोलवलेत आपण, सगळ्यांनी ज्या जे लांबचे आहेत ते संध्याकाळी यायलेत. गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लोकांनी घराघरातून भाकरीच्या माध्यमातून जेवायची पण व्यवस्था केली, कारण एक जणाला पैसेसुद्धा आम्ही घालायला नाही लावत आणि वर्गाने फेरगाने आम्ही बंद केलेले, त्या दुकानदाऱ्या बंद. फुकट पैसे काढायचे किंवा कोणाकडून घ्यायचे ते आम्ही कधीच करत नाही, आत्तापर्यंत केलं बंद नाही. मी तर मागंच आव्हान केलं तर कोण दिले असले तर माघारी मागा, कारण इथं घामागाळा घाम गाळून पैसे देतात समाजाचे लोक, शंभर पन्नास रुपये. कोणाकोण लुटण्यासाठी, कोणाचं दुकानदार चालवण्यासाठी, कोणाच्या दुकानं चालवण्यासाठी आंदोलन नाही. गोरगरिबांचे लेकरं करोडो मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत यासाठी हा संघर्ष सुरू आहे, पैशासाठी नाही आहे. त्यामुळं तेवीस तारखेला संध्याकाळी पण व्यवस्था केली आणि चोवीस तारखेच्या दुपारी पण केली. त्यामुळं पाटोद्यासह परिसरातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना या पाटोदा गावातूनच चॅनलवाल्या बा-, बांधवांच्या माध्यमातून विनंती की चोवीसला सगळे आंतरवाली द्या, कारण न्याय दिल्याशिवाय हटायचं नाही. माझ्या पाठीशी खूप षडयंत्र रावले साहेब यांनी, खूप. मी आत्तापर्यंत त्यांचे सगळे षडयंत्र तोडलेले. त्यांनी खूप हलक्यात घेतलं होतं आपल्याला, खूप हलक्यात. मी असा दिसायला दिसतो त्याच्यामुळे त्यांना हलक्यात घेतलं होतं. त्यांना वाटलं आत्ता बिघून टाकू याला. मला ते मला येडच समजायचे आधी तर. ते म्हणायचं उगाच उठलंय घरातून उपोषण येऊन बसलोय, पाणी प्यायना भाकर खायना, मरू द्या त्याला तिकडं.
पहिल्यांदा एक टोळी आली मंत्रिमंडळाची, ती पहिल्या दणक्यातच माघारी गेली. मग दुसरी सुरू झाली, पण दुसरी विचारायला लागले पहिले गेले तिथे गेल्यावर काय होतं रे, ते म्हणले जाऊन तरी मग कळत नाही की एखादा ते जेल भोगलो भोगून आले होते, ते बाहेरच्या म्हणतो आज जाताना खायला काय मिळत रे, लोक म्हणते छगन भुजबळ विचारा आत काय मिळत येतं. असं आंतरवालीत येताना ते आधी विचार करतात तिकडे जाऊन काय करायचं, आणि ते मला सहज बिंगून टाकेन म्हणायचे. त्यांची काही चूक नाही, मी दिसायला बी कसला कमी, आणि मला किती बाऱ्या मोजा तुम्ही पस्तीसच किलो भरतो, दिसतो बँडमध्ये खुळखुळ वाजवणार असल्यावर, पण माह्या का कचाट्यात आला ना मा घरीच जात नाही मोकळा. आणि फिरून आंतरवालीत आत्ता एकही मध्ये डबल आलेला नाही, एकदा येऊन गेलेला परत येत नाही. कारण मी खरं बोलतो, मी माझ्या समाजाच्या बाजूने बोलतो. सत्तर पंच्याहत्तर वर्ष तुम्ही माझ्या समाजाला येड्यात काढलं, फक्त सत्तेसाठी तुम्ही आमचा वापर केला. पॉम्पलेट चिटकायला आम्ही, निवडून यायला तुम्ही, आणि आरक्षण द्यायच्या टायमाला किशी करायला तुम्हीच, यासाठी निवडून दिलं का? आम्हाला राजकारण करायचं नाही, राजकारण आमचा मार्ग नाही, मी पहिल्यापासून सांगतो, आजच नाही आजही नाही. पण तुम्ही जर आमच्या पोरांचे मुर्दे पाडायला लागले, आज आपल्या परिसरात सुद्धा दोन आत्महत्या, अशा आत्तापर्यंत साडेतीनशे चारशे आत्महत्या झाल्या या राज्यात. तुम्ही आरक्षण दिले असते आमचे लेकरं गेले असते का? आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसलं, तिला जाऊन विचारा एकदा, करता पुरुष घरातला नसल्यावर काय होतं? ते दोन दोन वर्षाचे लेकरं विचारतात आपले बाबा कुठे, त्या आईनं काय सांगायचं? ते लेकरं घेऊन तिला पुरं जीवन जगायचे, हाता पाठीशी सुद्धा कोणी नाही. ज्या समाजासाठी केले त्यांचंही लक्ष कमी, जगायचं नेमकं कोणासाठी? मग हे घडलं यांच्याचमुळे, म्हणून त्यांच्या छातीवर बसल्याशिवाय मला पर्याय नाही आणि मी तुमच्याशी गद्दारी नाही करू शकत. सगळा हिशोब जर चुकता करायचा असला तर आपल्याला आपल्या जीवाची बाजी लावून लढावं लागणार आहे. आणि मी माझी जीवाची बाजी लावून लढतो, मी कधीच मागं सरकत नाही, सरकलो सुद्धा नाही. सात महिने झालं सलग आंदोलन सुरू आहे, कारण मी कोणतंही आंदोलन करताना अर्धवट नाही करत, कारण मी क्षत्रिय मराठा आणि क्षत्रियांचा धर्म एकदा जर मैदानात उतरला तर तो मागं सरकत नाही. त्याच्या पुढं दोनच पर्याय असते, एक तर विजयाचा टिळक लावून यायचा, नसता मरून माघारी यायचं. असं मोकळं माघारी नाही जायचं. मी एकदा लढावा बाकीला की मी थांबवत नाही, मग कुठलंही असू द्या. मी इथून पाठीमागचे वीस वर्षात जे कामं केली ते ज्या क्षेत्रात मी हात घाली त्याला कडील लोचतं मी मागं सरकत नाही.
लोक म्हणायचे हे आरक्षण मिळणारच नाही, ह्यो पागल आहे, याने उगाच हात घातलाय. मग तर म्हणलं आता घेतल्याशिवाय राहणारच नाही. मिळालं, मिळालं समाजाला तेच आरक्षण. आज पुन्हा शक्ती समाजाची वाढली, त्याचमुळं आत्मविश्वास वाढला. आज तीन वर्षाच्या लेकरापासून नव्वद वर्षांच्या बाबापर्यंत सगळ्यांचा एकच सूर आहे आरक्षणाच्या बाबत. म्हणजे कानाकोपऱ्यात महाराष्ट्रातल्या आरक्षण विषय गेला, कानाकोपऱ्यात एवढी एकजूट. माझे तुमच्याकडे जास्तीची विनंती नाही, तुमचं राजकारण सोडून एक दिवस करा नाही करा या मताचा मी नाही, पण बाकीचे एक दिवस सोडून बाकीचे दिवस जातीसाठी. माझी जात खूप दिवसांनी एकत्र आली, तिला आता फुटून देऊ नका, एवढीच विनंती आहे तुम्हाला. कारण मराठ्यांची जात एकत्र येऊ नये यासाठी खूप जणांनी देवसुद्धा पाण्यात बुडून ठेवले होते. आणि दोनच गोष्टी अशा होत्या की त्या होऊ शकत नव्हत्या. एक, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नव्हतं आणि दुसरं, मराठी कधीच एक येऊ शकत नव्हते. एवढे मोठे षडयंत्र होते. सगळे षडयंत्र आपण तोडले, एकही त्यांचा डाव यशस्वी नाही होऊ दिला. त्यांनी खूप डाव टाकले पण आपण नाही यशस्वी होऊ दिले. आता शेवटचा डाव टाकला त्यांनी, एवढा एकच, कारण ते आता मला कदारलेले आहेत पुरे सगळे एकीकडून येतात, सत्ताधाऱ्यासहित विरोधी सुद्धा. एकही माणूस असा नाही की ती आपल्या बाजूने आहे. आता जे दहा टक्के आरक्षण दिलं त्यात सगळ्या पक्षांनी एक मतानं ठराव मंजूर केलेला दहा टक्के देण्याचा. आता ती मराठ्यांची मागणीच नाही, तुम्ही ते देता कसं? ते टिकणारच नाही, ते टिकणार नाही. मग कशाला दिलं? पहिलं तेरा टक्के आरक्षण दिलं आपल्याला. सांगू ना थोड्या वेळ, एक दहा मिनिटं, नाही तर तुम्ही म्हणायचं आला उशीर आणि यांनी दणकाच उठेलाय. आता तुम्ही लय मोठ्या संख्येने जमला त्यामुळे मला दम निघाना, नाही तर मला पुढं लय कार्यक्रम आहे, मी सांगणार आणखी नऊ का काय राहील आहे ना सरपंच? हां, दहा टक्के दिलं, पहिलं तेरा टक्के उडालं. दोन हजार अठरा लाखो पोरांच्या निवडी झाल्या होत्या, त्यांना नियुक्त्या नाही मिळाल्या. त्यांना एक डाव साधायचा होता, जसा दोन हजार अठराला गुलाल उधळला होता तसाच गुलाल उधळायचा होता पुन्हा, कारण मराठी कोणाचा उपकार ठेवत नाही. दोन हजार अठराला तेरा टक्के आरक्षण दिलं, मराठ्याने त्यांना एकशे सहा आमदार निवडून दिले, जागेवर उपकार फेडून टाकला. ते डाव ह्यावेळेस साधायचा होता, पण ते आरक्षण रद्द झालं, मराठ्याच्या लाखो पोरांचं वाटोळं झालं. आजही ते घरी आहेत, त्यांचं वय निघून चाललंय, नियुक्त्या मिळत नाहीत त्यांना, निवड झालेल्या असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाही. मग आता हे दहा टक्के आत्ता दिलं त्यांना, ही निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक मारून न्यायची होती, पण आपण आधीच सांगितलं ते टिकणार नाही. नसता ज्यावेळेस आमचं मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाशी बोलणं झालं त्यावेळेस त्यांना सांगितलं दहा टक्के आरक्षण दिलंय, पन्नास टक्केच आत घ्या. घ्यायला काय नियम लागतो? जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झालाय त्याला ओबीसी आरक्षणात घ्यावंच लागतं, ही नियम आहे कायद्याचा.
मग तुम्ही वेगळा प्रवर्ग पन्नास टक्क्याच्या वर का केला? त्यांनी सांगितलं जर हे दहा टक्के आपण आत घेतलं तर देशातलं सगळं आरक्षण वाढवावं लागतंय आम्हाला. आणि म्हणलं मग त्यांच्यासाठी आमचं का वाटोळं करता? आम्ही तर मागास सिद्ध झालो, हे खरं आहे का? विधानसभेच्या पटलावरती अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय मराठा समाज हे दहा टक्के मागास सिद्ध. मग मराठा समाज जर दहा टक्के मागायचे तर पन्नास टक्क्याच्या सत्तावीस टक्के आरक्षणात तुम्हाला घ्यावं लागतं. तुम्ही वेगळा पन्नास टक्क्याच्या वर प्रवर्ग करायची गरजच नाही. आम्हाला सत्तावीस टक्क्याच्या आत घ्या, मर्यादा वाढवा, दोन्हीकडे तुम्हीच आहेत. आणि तुम्हाला जर वाढवायचे नसेल तर याचा अर्थ असा होतो तुम्हाला मराठ्यांचा पुन्हा वाटोळं करायचं. तरीही त्यांनी ते लादलंच. त्यांचं स्वप्न होतं दोन हजार अठराला गुलाल उधळला तसा उधळ. मराठीले हुशार आहेत, पहिल्यांदा फसले, आता नाही एकाने गुलाल नाही उधळला. मग त्याने आयडिया रचली एक दिवस रात्री, त्यांच्या त्यांच्यातच गुलाल टाकायला चालू केला पाच पंच जणांनी. हे त्याच्या टकोरावर टाकीत, ते त्याच्या टकोरावर टाकीत. एक जणाचा ते चप्पेवरच टाकला, त्या केसच नव्हते, लाल जरच झाला, बैलाचा गुलाल होता कागाने. तरीही मराठ्यांनी नाही उधळला, कारण आम्हाला ते आरक्षण नकोच आहे, आमचा हक्काच आहे. आता तुम्हाला शेवटचं सांगतो मी निघतो. गिरीश महाजन एकदा आंतरवालीला आले होते, त्यांनी असं सांगितलं होतं तुम्ही एक महिन्याचा वेळ द्या, तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. मीडियाचे बांधव ते क्लिपा बाहेर काढणारे जातात, पण तुमच्या मागणीप्रमाणे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर नवीन कायदा पारित करायला आधार लागतो, त्याशिवाय कायदा पारित करता येत नाही. ठीक आहे म्हणलं, आपण चाळीस दिवसाचा वेळ दिलता, आठवत असेल तुम्हाला, चाळीस दिवसाचा वेळ दिलता आपण. आता कायदा पारित करण्यासाठी मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे तर सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या. किती का आधार पाहिजे आणखी? का ट्रक भर घेतो का मग? पाहिजे किती आधार आता? याच्यापेक्षा काय पाहिजे? तुम्ही एकोणीसशे सदुसष्टला आरक्षण दिलं, कशाचा आधार घेतला? कशाचाच नाही. आता तर आधार आहे मराठ्यांना, तरीही नाही दिलं. मग आता त्यांनी डाव रचून टाकला, ह्यो सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे, मी याला बदनाम करून संपवा किंवा मग याला जेलमध्ये टाका. आणि माझ्यावर यासाठी नेमले ती ती यासाठी काय सरपंच साहेब मला मिळत लागा ना दोन तीन दिवस, मग त्याच्यातच गेली. हे काय ती लफडं. कारण ही यासाठी कशाला असती, एक दीड हजार खुनं केले त्यांच्यासाठी, हजारो कोटी रुपये घोटाळा केला त्यांच्यासाठी, खूप मोठं हत्याकांड एखादं घडलंय त्यासाठी, समुद्रात लय मोठमोठाले नंबर दोनचे धंदे आहेत, त्या धंदे करणाऱ्याचा शोध घेण्यासाठी. माझ्याजवळ काय आहे? मग जर चोराने पाकिट हाणलं तर दोन दिवस तो भाकर खात नाही.
ते म्हणतो काय बेकार गिरायक होतं, याच्यात काहीच नाही निघालं. माझ्याजवळ आहे काय, माझ्या पा घरावर तेरा पत्रे आहेत, टाकतो का तो घरावर नेऊन काढून, ते बी सिमेंटाचे, ते भंगारात बी विकत नाही. मग यासाठी लावली कशाला, माझ्याजवळ काय, त्याच्यातही यांना काही सापडत नाही. ते परेशान झाले. मग आता शेवटचा डाव, याला मध्ये टाका म्हणजे जेलमध्ये, आणि मंडपच काढायला आले. आता आंतरवालीचा मंडप म्हणजे ही मराठ्यांची अस्मिता आहे. त्यांनीच मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण केलं गोरगरिबांच्या. त्यांना सांगितलं तुम्हाला सुतळी सुद्धा हात लावून देत नाही, तुम्ही नुसतं आंतरवालीत येऊन दाखवा. सगळे माघारी गेले गपचीप. हे सगळे डाव काही आणतात कोण कोण ऐकले पाहत. आता नवीनच मला ऐकायला मिळाले. प्रकाश आंबेडकर साहेब म्हणले, मग पाठीमागच्या वेळेस बी म्हणले होते दोन महिन्यापूर्वी, की सलाईनच्या माध्यमातून वीज बाधा करून हे काम करणार आहे, त्याचं करून घेऊ मराठ्याला सुधरेशिवाय राहत नाही, आणि ह्यो जर मराठ्यांना आरक्षण दिलं, ह्यो जर हटला नाही आपण संपवतोय, मग यालाच संपवा. त्यावेळेस त्यांचा डाव उघडा पडला. आता परवा पुन्हा आंबेडकर साहेबांनी, प्रकाश आंबेडकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते म्हणले यांचे व्हिडिओ तयार करणार आहेत आणि ते व्हायरल करणार आहेत. ते काय कोण करतात मी म्हणतात काय काय म्हणले त्याला एडिटिंग, हा याचं मुटकं त्याला बसवून, त्याचं मुटकं याला बसवून, हा पाय त्याला हात वेगळेच, असं काहीतरी करून व्हायरल करणार. मी फडणवीस साहेबांना सांगून टाकलं, असले चाळे नाही करायचे एवढ्या मोठ्या उच्च पदावर बसलेल्या माणसाने. तुम्ही काही केलं मी माझ्या जातीपासून हटूच शकत नाही. तुम्हाला काय रेकॉर्डिंग व्हायरल करायच्या, काय व्हिडिओ आणायचे आणा, ते काय करतात बघा, ते नेत्यांसारख्या भेडायला बघतात मला, तो व्हिडिओ आणून तो रेकॉर्डिंग आणून आणू ना, तो अर्धे मंत्री होती मी त्यांच्या रेकॉर्डिंग घेत माझ्याजवळ. त्यानेच फोन केलेत मला सात महिन्यात, डबडी सगळ्या दुनियाची ती, ते तर एक ते दुसरं ते जामनेरचं तर माझ्याच मागं लागलो होतो. ते म्हणताय याचे लय लाड केले म्हणे या जरांगे पाटलाचे. का लाड केले तो म्हणे, तर चहा पाहिजे कॉफी मला एखाद्या बा, आता पाळणा बसेल मला झोका दे तू. आमच्याच अंतरवलीत आला, आमचाच फुकट चहा पिऊन गेला. वीस रुपयाची पाण्याची बाटली आमचीच प्यालाय. अरे वीस रुपये आमच्यासाठी लय महत्वाचे आहेत, आमच्या घामाचे आहेत. तुमच्यासारख्या हरामीन कमी पैसे नाहीत ना आमचे, ते आमच्या कष्टाचे पैसे आहेत. आमच्यासाठी वीस रुपये लय महत्वाचे आहेत. ते पंधरा रुपयाचा बेल्ट घालता येईन करतं पॅन्ट वर कडे चलत कुंकडे बी बोललं का राग येतो. मग आम्ही शेतकऱ्यात माहिती तळपाय लाग मस्त घाला, कारण तुम्हाला फुकट आमच्या जीवावर मिळालेलं आहे. पण आमच्या आईबापाचं कंबड मोडलं इकडं कष्ट करू करून पोरं शिकू शकू. तुम्हाला बोलायला काय होतं तिथं बसून उगा तिथं बसतेत आणि काय म्हणता माहिती ते फडणवीस साहेब एक मुखम आदेश देते, बोर्ड काढा. आपल्याने एक बोर्ड लावले चलो मुंबई, काय नीट आहे का ते, काही ताण देते तुम्हाला? त्याच्यात काही वेगळं लिहिलंय का? काही पक्षात चिन्ह आहे का काढून टाकायला? आचारसंहिता लागली का? नाही, कालपासून लागली पण आधी नाहीच ना. का त्याच्यावर असं काही लिहिलंय उद्या सकाळी अकरा वाजता कापाकापी करण्यात येणार आहे?
एकामेकाच्या टंगड्या अकरा वाजता बरोबर मोडा. दहशतवाद्याचं केंद्र ह्या इकडे, प्रशिक्षण घ्यायला चला. मग काढिता का मग? बोर्डाने काय केलंय तुमचं? आपल्या पोर ते जेसीबी फुलं टाकी देत, या पट्ट्याला लय बरं सांगितलं टाकू नका, ते टाकी देत, त्यांना दम नाही निघत, ते फुलं टाकी देत. त्या जेसीबीवरच सरपंच साहेब गुन्हे दाखल करायला चालू केले. तुम्हाला नेट काय मला हेच कळा. फुलं आमची, जेसीबी आमची, डिझेल आमचं, भाडं आमचं, लोक आमचे, टाकणारे आमचे, रस्ता आमचा, मागणी आमची. तुला होतंय काय मुंबईत बसून? तुला नेट काय पण त्याचं? त्यांचं म्हणणं आहे ते अमित शहा साहेब संभाजीनगरला आले, त्यांच्या यवतमाळला मोदी साहेब आले, त्यांच्या डोक्यावर फुलं नाही पडले. मग तो आम्ही काय करू त्याला? त्याला आम्ही काय करू? तुम्ही आनंद दोन तीनशे टन टकोऱ्यावर होता ना त्यांच्या. आमचं काही आम्ही म्हणलो होतो नका, बरं पैसे तुम्हाला आमचेच आहेत, आमचे तरी कष्टाचे आहेत. हे कोणचं जळाऊ वृत्ती इतकी असली पाहिजे किंवा इतका समाजाविषयी द्वेष असला पाहिजे, हे मी उभ्या जिंदगीत कधीच नाही बघितलं. आणि मराठ्यांनी काय केलं तुमचं? पिढ्यांना पार यांचे पॉम्पलेट चिटकून यांना मोठं केलं. पंच्याहत्तर वर्षात जेवढे पक्ष झाले ते सगळ्या पक्षातले नेते माझ्या बापदाद्या मराठ्यांनी मोठे केलेले आहेत. आत्तापर्यंत सगळेचे सगळे, एकही नाही. आणि तुम्हालाही आता सांगतो, तुम्ही लाजू नका, गावाचे गाव पिंजून काढा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घ्यायची बरं का. तुमच्या गावाचे निघाले का प्रमाणपत्र? एक बी नाही. तुम नाही नाही सोयरी आहे पण नोंदी एक बी नाही का? एक पण. तुमच्या नामची का भावकी आहे का? आमचं काही नाही आणखी. होईल सगळ्या सोयऱ्यात घेऊ. त्याला काय समितीची मुदतवाढ घेतली आपण आणखी तीन महिन्यासाठी, एक वर्षासाठी घेतली, पण दोन दोन महिन्याच्या टप्प्याने घेतली. सगळ्यांचे निघतीलच शंभर टक्के, त्याचे काय एवढी अडचण नाही. पण तुम्ही गावाचे गावं पिंजून काढा, लाजू नका. आणि माझ्या तुम्हाला बी एक काम सांगतो, तुम्हाला आवाज येतो का मग? अरे तुम्ही काहीच म्हणालात ना, येतो ना. तुम्हाला एक काम सांगतो, अजिबात लाजायचं नाही. आपण शेतात काम करतो का नाही? तुम्ही जर काम नाही केलं तर आपले लेकरं मोठे नाही होणार. शेतात काम करायला काही लाज नाही, आपण शेतीत काम केलं तर आपले लेकरं मोठे होणार. आणि आरक्षणामुळे सुद्धा महाराष्ट्रातल्या तुमच्या लेकरासह करोडो लेकरं मोठे होणार. अजिबात एकाही माता माऊलीने लाजायचं नाही, गावोगावी जाऊन महिलाला सांगायचं आरक्षणासाठी लढा उभा करायचा आहे, तुझ्या लेकरात चांगला होणार आहे माझ्या पण. आपण ताकदीने एकत्र येऊ, ह्या आरक्षणापुरता एकदा लेकरांना आयुष्याचं मिळवून देऊ आणि मग ज्याचा त्याचा रस्ता वेगळा वेगळा. काय काय महिला म्हणतात मला लाज वाटत, तर काय सांगावं लाज वाटत, मग करतो आम्ही आमचं, काय करते मग आता. पण माझ्या एक प्रश्नाचं उत्तर दे ना, तो आज दीर निवडणुकीला उभं राहिल्यावर मग कसं गल्ली गल्ली पॉम्पलेट घेऊन पळती, कबैशी हान, पतंग इसरशीन, नारळ बरोबर हान बर का.
मग तो हा दीर सुधरतो, ते कोणत्या तरी नेत्याचा असतो, ते दोघं सुधरते. आपल्या पाठाचे ऊस तोडायला त्या धीराला बी गटार कुटार नाली नुली देते ते एखादी बार, ते दोघं सुधरतात. आपलं काय? आपल्या लेकरांचा विचार करा, अजिबात लाजायचा नाही. आणि आणखीन एक काम सांगतो, महाराष्ट्रात भैया लय वाढले. हे साहेब आपणच मोठे केलेत राजकीय पक्षातले सगळ्या. ते साहेब त्याचा आजा आपणच मोठा केला, त्याचा बाप आपणच केला, आणि त्याचं पोरग ते गेलं परदेशात शिकायला. मोठं कोणामुळं झालं? तुमच्यामुळं. आणि तुमचे चालले ऊस तोडायला, आत्महत्या करायला, फाशी घ्यायला. झालं तुमच्या स्वप्नाची राखरांगोळी. आणि हे परदेशात शिकून गेलं आणि ते माघारी येत आहे. माघारी आल्यावर त्याला आपण भैया म्हणतो सगळे, आणि ते आपल्या पोराला नाम्या तुक्या एकण्या म्हणतंय, म्हणतं का नाही? आणि आपण त्याला भैया म्हणतो, त्याला नीट हाकताय ना चेडीत, आणि त्याला भैया म्हणतो आपण. इथून पुढं मावशावर तुम्हाला एक काम आहे, मला माहिती आहे यांचे खटके तुमच्याच हातात आहेत, हे तुमच्या पुढं नाही आहे. उद्या सकाळी यांना रोज विचारायचं कुठं चालले, रोज. हे म्हणले साहेबाचा भया आला गेला टगडेल बांधून घरात ठेवा. तो साहेबाचा भया मरून दे म्हणा तिकडं, आधी आरक्षण मिळू दे मग जा. आपल्याला आपल्या लेकरासाठी निर्भीड व्हावंच लागणार आहे. आणि चोवीस तारखेला सगळे तुमच्या परिसरासह सगळ्यांना फोन करून सांगा, सगळेजण चोवीस तारखेला आंतरवालीकडं बैठकीला या आणि आपण कौतुक केलं, सत्कार केला त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय शिवराय.
धन्यवाद साहेब, मनापासून धन्यवाद.
ये यांचं पाकिट हरवलं. ये ये ओ सांगा यांना, यांना सांगा.